मंजिरी योगेश वैद्य. मी एक रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये आरोग्य सल्लागार म्हणून काम करते आणि मी आपले हे मकरंद सर आहेत, त्यांना आम्ही हे अमृत ज्यूस दिलं होतं, तर त्यांच्याच तोंडून ऐकूया त्यांना रिझल्ट काय आलेला आहे.
नमस्कार, मी रियांश अमृत ज्यूस हे जे औषध आहे हे साधारण वर्ष मी 1-2 वर्ष मला झालेली आहेत, मी डेली औषध हे यूज करतोय. तर मला सर्वात फर्स्ट प्रथम इफेक्ट म्हणजे जे मला अनुवंशिकतेमुळे जे आज डायबिटीस नावाचा जो आजार निर्माण झालेला आहे तो डायबिटीस आजार माझा रिव्हर्स हे झालेला आहे, म्हणजे प्री डायबिटीसमध्ये मी आलेलो आहे. आणि माझी जी आता सकाळची शुगर आहे जवळजवळ 6 ते 7 महिन्यापासून 111 ते 112 या दोन रेंजमध्ये माझी सकाळची शुगर राहते आणि दुपारी जेवणानंतरची जी शुगर आहे ती सुद्धा माझी 130 ते 160च्या रेंजमध्ये राहते. जे बऱ्याच दिवसापासून माझी ब्लडमधली शुगर ही कंट्रोलमध्ये आहे. हा या अमृत ज्यूसचा मला एक फायदा झालेला आहे. सेकंड पॉईंट असा म्हणजे की अमृत ज्यूस आणि डॉक्टरांच्या औषध गोळ्या पण अमृत ज्यूसने सुद्धा मला बेटर रिझल्ट मिळालेला आहे. तर माझं जे फॅटी लिव्हर आहे हे माझं फॅटी लिव्हर सेकंड ग्रेडमध्ये होतं, ते सेकंड ग्रेडमधलं फॅटी लिव्हर माझं रिव्हर्स आलेलं आहे. या औषधामुळे पोट साफ होणं अशा चांगल्या गोष्टी घडून येतात. दुसरी गोष्ट, या औषधामुळे भूक जास्त लागते आणि शक्यतो एक मे बी तुम्हाला शक्य झालं तर चहा कॉफी याच्या दोन गोष्टी आहेत, ते 3 महिने जर तुम्ही एक अवॉइड करायचा प्रयत्न केला तर that's good and better result तुम्हाला एक मिळू शकेल. जे रियांश अमृत ज्यूस चांगला आहे आणि शुगर आणि फॅटी लिव्हर हे 2 आजारासाठी त्यांनी मला परफेक्ट म्हणजे रिझल्ट दिलेला आहे. अजून सुद्धा 2 वर्षानंतर मी हे औषध डेली चालू ठेवलेलं आहे आणि माझी शुगर ओके आहे.
बघा, आज सरांची पाहिली तर शुगर मेंटेनला आलेली आहे. त्याच्यानंतर फॅटी लिव्हरचा प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह झालेला आहे. दुसरी गोष्ट असं की त्यांना असं वाटतं यांनी पोट पण साफ होतं, झोप पण छान लागते. म्हणजे आज हे रियांश अमृत ज्यूस प्रत्येकाच्या घरामध्ये गेला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, प्रत्येकाने घेतलं पाहिजे नाही?
हा, रियांश अमृत ज्यूस हे प्रत्येकाने घेतलं पाहिजे. फक्त एक गोष्ट अशी आहे की तुम्ही औषध चालू केल्यानंतर त्याच्यात रेग्युलरपणा ठेवला पाहिजे आणि थोडीशी खाण्यापिण्याची पथ्य पण सांभाळली पाहिजेत की असं पण नाही की चला माझ्याकडे रियांश अमृत ज्यूस आहे मग आता मी सगळं काही गोष्टी खाऊ शकतो. त्याच्यामध्ये आपले एक थोडंसं काही गोष्टी आपण ऍडजस्टमेंट केल्या पाहिजेत. पण सदर औषध हे डेलीचा कोर्स तुम्ही पूर्ण केला 3 महिन्याचा व्यवस्थित तर त्याचा रिझल्ट मिळेल लगेच. एकदम जादूसारखा प्रकार कोणते ॲलोपॅथिक असो किंवा आयुर्वेदिक असो घडत नाही. तर त्यासाठी तुम्ही रियांश अमृत ज्यूस हे ट्राय करावं, डेली औषध घ्यावं. त्याच्यात सेकंड पॉईंट माझा असं आहे की ज्यांची शुगर ही जास्त प्रमाणात राहते त्यांनी सदर तुमच्या सल्ल्यानुसार जर पर मंथली एक अमृत ज्यूस ट्राय करून सेकंड महिन्यानंतर जर डायबोजी चालू केलं तर त्यांची शुगर त्यामध्ये कंट्रोल होऊ शकते, हा.
नॉर्मल आहे ते. Okay, thank you sir.